वाळूज महानगर एमआयडीसीकडून पाटोदा ते गेवराई रस्त्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. यामुळे नागरिकांना छत्रपती संभाजीनगर ते पैठण रोडवरून सहजतेने औद्योगिक क्षेत्रात प्रवेश होणार असल्याचं बघायला मिळत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये यावेळी आनंद बघायला मिळाला. पाटोदा ते गेवराई रस्त्याची मोठी दुरावस्था झालेली आहे. रस्ता गुळगुळीत नसल्यानं छत्रपती संभाजीनगर ते पैठण रोड भागालगत राहणारी कामगार, शेतकरी, नागरिक तसेच वाळूज औद्योगिक क्षेत्रातील कामगार यांना हा मार्ग औद्योगिक क्षेत्राला लागून देखील त्याचा वापर होत नव्हता. पाटोदा ग्रामपंचायत उपसरपंच कपिंद्र पेरे यांनी मागील दोन वर्षांपासून या रस्त्याचा पाठपुरवठा केला. त्यामुळे एम I D सीने सोळा कोटी रुपयाचा निधी मंजूर करून कामास सुरुवात केली आहे. Chandrakant Chabukswar, A I news, Waluj Mahanagar.
Patoda ग्रामपंचायत ही पूर्ण महाराष्ट्रात लौकिक झालेली ग्रामपंचायत आहे. त्या माध्यमातून आमचं सातत्याने सलग दोन वर्षाच्या प्रयत्नाने आत्ताच गेवराई ते पाटोदा हा रस्ता मंजूर होऊन त्याचं काम एम I D सीमार्फत चालू झालेलं आहे. त्या रस्त्यामुळे आमच्या गावातील शेतकरी असेल, इतर छोटे मोठे उद्योजक असेल आणि बिडकीन एम I D C आणि वाळूज एम I D C अशा दोन्ही एम I D सीचा अंतर्गत एक बाह्य रस्ता हा त्या रस्त्याचा उपयोग होणार आहे. त्याच्यामुळे दोन्ही ठिकाणी फायदा होणार आहे, उद्योगांना होणार आहे आणि शेतकऱ्यांना होणार आहे.
एकूण एकूण किती कोटीचं हे काम असणार आहे आणि किती अंतर आहे?
हा रस्ता जवळपास साडे सोळा कोटी रुपयाचा याला निधी मंजूर झालेला आहे. हा पाच किलोमीटरचा रस्ता आहे.
यासाठी दोन वर्षापासून तुम्ही प्रयत्न करताय, नेमकं कोणाकोणाचा यात सहभाग होता?
ह्या रस्त्यासाठी आम्ही सलग मी असेल, आमचे ज्येष्ठ नेते बबनराव पेरे असतील, कल्याण भाऊ पेरे असतील, सुनीलजी मातकर असेल, आम्ही सर्वांनी प्रयत्नशील राहून आपले जिल्ह्याचे पालकमंत्री भुमरे साहेब यांचा विशेष प्रयत्न त्याच्यासाठी लाभलेला आहे. तसेच विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे दादा यांचेही प्रयत्न त्याला लाभलेले आहे. आपले पश्चिमचे आमदार संजय भाऊ शिरसाट यांचे सुद्धा प्रयत्न त्या रस्त्यासाठी लागलेले आहेत. या आम्ही सर्व मिळून हा रस्ता मंजूर करण्यात यशस्वी झालेलो आहे.